नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
लाडक्या बाप्पाला निरोप देताना पिता पुत्रावर काळानं घाला घातल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. अवैध उत्खनन केलेल्या खाणीत गणपती बुडवताना पाण्याचा अंदाज न आल्यानं बाप लेकाचा बुडून मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना मावळ तालुक्यातील बेडसे इथं घरगुती बाप्पाचं विसर्जन करताना गुरुवारी सायंकाळी घडली. संजय धोंडू शिर्के आणि आदित्य संजय शिर्के अशी बुडून मृत्यू पावलेल्या बापलेकांची नावं आहेत. वन्यजीव रक्षक आणि आपदा मित्र मावळ या रेस्क्यू टीमच्या मदतीने दोघांचेही मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहेत. या पथकाच्या वतीनं रात्री दीड वाजेपर्यंत पाण्यात शोध घेऊन मृतदेह बाहेर काढण्यात आले. बाप लेकाचा मृत्यू झाल्यानं गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सर्वत्र लाडक्या बाप्पाला भक्तिभावात निरोप देण्यात येत होता. यावेळी बेडसे गावातील संजय धोंडू शिर्के आणि आदित्य संजय शिर्के हे आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी घराजवळच्या खाणीवर गेले होते. यावेळी आरती झाल्यानंतर मोठ्या भक्तिभावाने बाप्पाला निरोप देण्यात येत होता. बाप्पाला घेऊन आदित्य हा पाण्यात गेला होता. मात्र तो बराच वेळ झाला तरी पाण्यातून वर न आल्याने त्याचे वडील संजय शिर्के यांनी पाण्यात उडी घेतली. त्यांना उडी घेतलेल्या ठिकाणी अवैध उत्खनन करण्यात आल्यानं त्यांना पाण्याच्या खोलीचा अंदाज आला नाही. लेकाला वाचवायला गेलेले संजय शिर्के हे देखील पाण्यातून वर आले नाहीत. त्यामुळे या घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली. बाप्पाला निरोप देण्यासाठी खदानीवर गेलेल्या बापलेकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती तात्काळ कामशेत पोलीस ठाण्यात कळवण्यात आली. त्यानंतर वन्यजीव रक्षक मावळ, आपदा मित्र मावळ, शिवदुर्ग मित्र लोणावळ्याचे निलेश गराडे, रमेश कुंभार, शत्रुघ्न रासनकर, ओमकार कालेकर, संतोष दहीभाते, शुभम काकडे या टीमच्या मदतीने दोघांचा पाण्यात शोध घेण्यात आला. यावेळी अथक परिश्रमानंतर या बचाव पथकाला संजय शिर्के आणि आदित्य शिर्केचा मृतदेह शोधण्यास रात्री उशिरा यश आलं. या प्रकरणी कामशेत पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.